उमरेड शहरात दुहेरी खून, किरकोळ वादातून माय लेकींची हत्या, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. उमरेड शहरातील गांगापूर झोपडपट्टी परिसरात आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोज दुपारी सव्वा बारा ते पाऊण वाजताच्या दरम्यान भीषण दुहेरी खुनाची घटना समोर आली आहे. किरकोळ वादातून एकाच मोहल्ल्यात राहणाऱ्या तरुणाने आई आणि मुलीवर लाकडी दांड्याने हल्ला करून जागेवरच ठार केल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेत मृत्यू झालेल्या महिलांची नावे पुढील प्रमाणे: श्रीमती पार्वतीबाई शंकर फुकट वय पासष्ट वर्षे तथा श्रीमती संगीता वसंता रिठे वय चाळीस वर्षे, दोन्ही राहणार गांगापूर उमरेड. तर आरोपी नितेश किसन ठाकरे वय एकतीस वर्षे, राहणार गांगापूर झोपडपट्टी उमरेड यास उमरेड पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी फिर्यादी सौ स्मिता पंकज जुमडे वय छत्तीस वर्षे, राहणार मंगळवारी पेठ यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. फिर्यादीच्या तोंडी माहितीप्रमाणे मृतक महिला फिर्यादीची आई व मोठी बहीण असून त्या दोघी मृतक व आरोपी हे एकाच मोहल्ल्यात राहत असून त्यांच्यात नेहमी तोंडातोंडी होत असे. आज पुन्हा वाद झाल्यानंतर आरोपीने संतापाच्या भरात लाकडी दांड्याने डोक्यावर जोरदार प्रहार कर जोरदार प्रहार करीत दोघींना जागीच ठार केले. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक धनाजी जळक करीत आहेत. आरोपीवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून चौकशी दरम्यान वादाचे मूळ कारण व इतर तपशिलांची पडताळणी होणार आहे. घटना घडल्यानंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली असून स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
त्यावेळेस कोणाला माहित बी नव्हतं होणार रे तिथं.
काय झालं रे बाबू इथं या ठिकाणी झालं का कुठं झालं कार्यक्रम?
काय माहित कुठं झालं.
वर्दी दाखवून दे अशी. आरोपी पकडला होता.